आदेश अलख निरंजन माऊली, रामकृष्ण हरी, हर हर गंगे, जय प्रयागराज, ओम नमः शिवाय, अलख निरंजन आदेश माऊली आदेश. आपल्या सर्व नाथभक्तांच्या आशीर्वादाने, माऊलींच्या कृपेने आम्ही आपल्या नाथपंथीय परंपरेप्रमाणे प्रयागराज येथील पावनभूमीमध्ये आमचं जाणं झालेलं होतं आणि त्या यात्रेमध्ये त्या ठिकाणी आपल्या सर्व नाथ परिवारासाठी, नाथबंधू, माता भगिनीजन, सगळे बाल आणि आबालवृद्ध यांच्यासाठी सगळ्यांसाठी आणि संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी, भारत मातेच्या कल्याणासाठी सुद्धा आपण प्रार्थना केलेली आहे. आणि या ठिकाणी आपण आपल्याला तिथून आणलेलं जे हे आहे ते आपण असं पिशवीतून देणार आहोत. सगळं पिशवी आपल्याकडे असेल, त्या पिशवीतून आपण भरून देणार आहोत. आता त्या पिशवीत काय काय असेल तर लक्षात घ्या. त्या पिशवीमध्ये आपल्याला हा तेथील प्रसाद दिला जाईल. हा प्रसाद तुम्ही आनंदाने आपल्याला घेऊ शकता, आपण इतरांनाही त्याचा लाभ करून देऊ शकता. आलं लक्षात ना? त्याचबरोबर तुम्हाला भस्म दिलं जाईल. हे भस्म जे आहे ते तुम्ही आपल्या घरी वापरू शकता. नित्य भस्मामध्ये ते मिश्र करून ठेवू शकता. त्याचबरोबर ते एखादा कणभर भस्म एखाद्या वाटे आधी वाटेमध्ये काढा, त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी घ्या आणि जसं गंगाजल असेल ते गंगाजल घ्या आणि मग ते भस्म जे आहे ते आपल्याला जर जमलं तर तुळशीपत्राने जरी ते सिंचन केलं घरात तरी चालेल, थोडं थोडं कोपऱ्या कोपऱ्यामध्ये आणि उंबरठ्यावर. तर त्यावेळेस श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय जरी मंत्र म्हटलात तरी चालेल आणि तुम्ही तेही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला रुद्राक्ष दिला जाईल. तो रुद्राक्ष जो आहे तो असा, हा जो रुद्राक्ष आहे ते रुद्राक्ष पंचमुखी रुद्राक्ष आहे. प्रत्येक रुद्राक्षावर नऊ नऊ शुभचिन्ह आहेत, शुभ प्रतीक आहेत. तर तसे पवित्र असे अनमोल रुद्राक्ष आहेत ते. तर हे तुम्हाला दिले जातील. ते अष्टगंध, त्याला अष्टगंधाने ऊर्जा त्याला दिलेली आहे. तर हे रुद्राक्ष जे आहेत ते रुद्राक्ष तुम्हाला तुमच्या देवाऱ्यात ठेवता येईल. समजा देवाऱ्यात ठेवायचा झाला तर त्याच्या खाली एक आसन त्याला द्यायचं असतं. तांब्याचं प्लेट छोटी बनवायची, त्याच्यात अशी उभी त्याला असं हे असेल दांडी त्याला चिटकवा घ्यायचे तांब्यानेच आणि वरती जरी त्रिशूळ काढून घेतला तरी चालतो आणि किंवा चांदीमध्ये बनवू शकता, सोनं सोन्यामध्ये बनवू शकता, धातूमध्ये ते बनवायचा प्रयत्न, किंवा तसं नाही शक्य झालं तर आपण तांब्याच्या थोडंसं जे आप ज्याला आपण हे म्हणतो आपण तांब्याचं भांडं छोटंसं, तामण छोटंसं असं, त्याचं तांब्याची वाटी असेल चालेल, पितळेची पण चालेल, काशाची चालेल. त्याच्यात तुम्ही ठेवून तो घरी तुमच्या पूजेत सुद्धा ठेवू शकता. गळ्यात वापर गळ्यात वापरायचं तर सुद्धा गळ्यात वापरू शकता, पण गळ्यात आडवा घालायचा नाही, तो उभाच असा घालायचा, उभाच गळ्यात आपल्याला घालायचा रुद्राक्ष. म्हणजे जसे होल असतो ना त्याला वरून आणि खालून एक छिद्र असतं ना, तर तो असा उभा आपल्याला त्या ठिकाणी घालायचा. असा असा सुंदर सुंदर रुद्राक्ष आहे, तुमच्या लक्षात येईल.
याचा आणि आता समजा रुद्राक्ष तुम्हाला दिलेला आहे ना, तर इथे त्याला छिद्र आहे, इथे एक वरती छिद्र आहे, खाली छिद्र आहे ना अलग. तर शक्यतो हा जो आहे ना तर तो त्याचा एक बाजू सपाट असते, दुसरी बाजू थोडी मोदकासारखी वरती असते. तर तो इथून तुम्ही जर त्याला स्टिक दिली आहे, वरून त्याला एक हे करायचं, हुक लावून घ्यायचा आणि मग तो चांदीमध्ये हे किंवा तांब्यामध्ये किंवा सोन्यामध्ये असेल तरी चालेल. आणि मग तो लाल किंवा पंचरंगी धाग्यात तुम्ही वापरू शकता किंवा आपल्याला चांदीमध्ये वापरू शकता. असा हा पवित्र अनमोल रुद्राक्ष आहे, तो आपल्याला भेट म्हणून दिलेला आहे. आणि जर मात्र तुम्हाला एखाद्या व्यक्तीला द्यायचं असेल तर मात्र त्या व्यक्तीची श्रद्धेची पातळी बघा, जबरदस्ती कोणालाच तो देऊ नका, कारण हे अनमोल रुद्राक्ष आहेत. एखाद्याने त्याचा रिस्पेक्ट नाही केला तरीसुद्धा ते आपल्याला तितकं हितकारक नाही. म्हणून तुम्ही आवडीने तो तुमच्याकडे संग्रही ठेवू शकता किंवा गळ्यात धारण करू शकता. हे त्याचं महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर हे जसं गंगा तीर्थ आपल्याला दिलेलं आहे, बघा इथे लिहिलेलं आहे आपण की नाथ परंपरेने सिद्ध महाकुंभ गंगा पावन तीर्थ इथे दिसतंय बघा तुम्हाला अल्ला सुटला. म्हणजे त्या ठिकाणी गंगा मातेच्या इथे तपश्चर्या ध्यान साधना करून नाथपंथीय परंपरेने ते गंगा माता अत्यंत शुद्ध आणि पवित्र असं गंगा मातेचे तीर्थ त्याला सिद्ध करून आपल्याला प्रसाद रूपाने हे तीर्थ दिलं जात आहे. ते तीर्थ जर आपल्या आपल्या नित्य घरामध्ये वापरायचं असेल तर काय करू शकता, समजा तुमच्याकडे वाटी आहे तर वाटीमध्ये काय करायचं, तर अगोदर एक थेंब काढायचं, अगोदर एक थेंब काढायचं याच्यातलं. ह्याला बघा इथे असं वरती केलेलं आहे, याने तुम्ही असं एक थेंब घेऊ शकता. आता इथे मी बघा दाखवतो तुम्हाला, हे बघा एक थेंब मिळालं, बरोबर आहे. ओके, मग त्याच्यामध्ये काय करायचं तर इतर पाणी तुम्ही हे करायचं, म्हणजे पाणी त्याला वरती मिश्र करा आणि मग ते एक थेंब सुद्धा तुमच्यासाठी पूर्ण तुमच्या त्या पात्राला शुद्ध करू शकतं. तर ते एक थेंब घालून त्या वाटीमध्ये ते भरून घ्या आणि मग ते घरामध्ये प्रोक्षण करायचं असेल किंवा तुम्हाला पूजेमध्ये वापरायचं असेल तरीसुद्धा ते वापरू शकता. इतकं ते प्युअर आहे. आणि कधीही लक्षात, आता याच्यामध्ये कापूर पण आम्ही भरलेला आहे, भीमसेन कापूर पण भरलेला आहे, त्यामुळे तुम्हाला कदाचित त्याच्यामध्ये एका दुसरा कण दिसेल तर ते खराब नसणार आहे, कापूर भीमसेन कापूर असणार आहे. आणि गंगाजल हे अत्यंत पवित्र शुद्ध लहरीने भरलेलं असतं, ते कधीही खराब होत नाही, कारण त्याला लाभलेले जे झरे आहेत, गंगा यमुना सरस्वती या नद्यांना लाभलेले जे झरे आहेत ते एवढे ताकदीचे औषधी झरे आहेत आणि त्याच्यामध्ये स्पिरिच्युअल कंटेंट ज्याला म्हणतात, ते स्पिरिच्युअल पॉवर एवढी जनरेटरसारखी काम करते की त्या ठिकाणी तुमचे मानसिक, शारीरिक, आधिभौतिक, आध्यात्मिक असे वेगवेगळ्या ऊर्जांचे स्तर असलेले आजार म्हणा किंवा त्रास म्हणा, अडचणी म्हणा, स्ट्रेस म्हणा, डिप्रेशन म्हणा, या सगळ्यावरचं सुद्धा ते औषध आहे. आणि मग ते तुम्ही घरात जरी हे केलं, सिंचन केलं तरीसुद्धा वास्तूतले कितीतरी निगेटिव्ह जेव्हा एनर्जी येतात तेव्हा त्या निगेटिव्ह एनर्जी दूर व्हायला सुद्धा अत्यंत लाभकारक ते आहे. घरामध्ये होणारी भांडणं, घरामध्ये होणारे क्लेश किंवा काही मनस्ताप, मानसिक त्रास, त्याच्यावर पण ते फार मोठं काम करतं. तुम्ही ते सिंचन करताना हर हर गंगे श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय असं पवित्र मंत्र किंवा गुरुमंत्र पण तुमचा त्यावेळेस फक्त गुरुमंत्र म्हणताना तो मनातून म्हणायचा असतो, तो मोठ्याने म्हणता येत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही याचा अगदी आनंदाने लाभ करू शकता, लाभ घेऊ शकता. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघताय की आपले सगळे नाथ बांधव जे आहेत ते मंत्र म्हणत त्यांच्या ऊर्जेने हा सगळा प्रसाद जो आहे तो तिथून आणलेला आहे. तो प्रसाद सगळे भरण्याची सेवा या ठिकाणी चालू आहे. आपण बघताय सगळे नाथभक्त आपले कालही होते, परवाही होते आणि सगळी सेवा फार मोठी सेवा चालू आहे. तुम्ही बघताय तुम्ही त्या ठिकाणी हे जी किट आहे ते स्पिरिच्युअल किट ज्याला म्हणतात तसं ते बनवण्याचं कार्य चालू आहे. पुढे तुम्ही बघताय गंगा मातेचं गंगाजल जे आहे त्या ठिकाणी बघा स्वस्तिक स्वरूपात आपल्या दादांनी छानपैकी त्याला लावलेलं आहे आणि ते सुद्धा त्या ठिकाणी काम चालू आहे, त्यांचं नियोजन सुरू आहे. आपण पाहू शकता.